आणि असंही वाटतंय की मी जे कार्य केलेलं आहे, मी जे अभ्यास केलेला आहे, माझा छंद मला अनेक म्हणतात, मी माझ्या माहेरची मंडळी आहे, कुठं दिसत नाहीत, कुठं हरवले, हरवू द्या, हात वर झाले, ठीक आहे, बहिणी माझ्या आल्यात, सापडल्या. तर त्या माहेरात जाऊन 2012 मध्ये प्रवचन केलं. सगळ्या जणी जवळ आले, "ए, काय ते तुला काहीच माहित नव्हतं की ग, ढोरं वळले, शेतातले कामं केलेस, हे केलंस, तू कुठं शिकलीस?" मी कुठं शिकले नाही. कोणी म्हणायचं, "आळंदीला गेलतीस की काय?" नाही माय, कोणासोबत आळंदीला जाऊ? घराच्या बाहेर निघायची परवानगी नव्हती. कोणासोबत जाणार? नाही, मी काही केलं नाही. फक्त मला फक्त आणि फक्त दत्त नामाचा छंद होता आणि त्या दत्त नामाच्या छंदामधून मी कीर्तनकार, प्रवचनकार झाले. आणि मला वाटतंय की माझ्या समोर एवढ्या महिला मंडळ आहेत आणि त्या महिला मंडळींनी सुद्धा माझ्यासारखं नामस्मरण करावं आणि माझ्यासारखं कीर्तन प्रवचनकार बनावं. चार महिलामध्येच का होईना, थोडंसं आपल्याला माहीत आहे ते सांगायचं, नाही का? आपला एखादा पद पाठ करायचं आणि एखादीला उतरून का देणं होईना, याची चाल अशी आहे ग, त्याच्या अभंगाची चाल अशी आहे ग, आणि हे घेणं माझी वही आणि घे उतरून. तू म्हणत जा कुठे, आपली भेट झाली तर आपण म्हणू, नाही तर तू कोणालाही दे आणि कोणालाही म्हण. पण आपण तसं आहे का? हे तुझ्यापासलं लई आवडलं ग मला, देणं उतरून. नाही ग माय, मग जुनं होतंय भजन. असं नसलं पाहिजे. आनंद मालकाचं नाम जे जिंकायचं आहे मनातून खिलजून, जे तुकाराम महाराज म्हणलेत, जे आपण्यासी ठावे ते दुजिया सांगावे, शहाणे करून सोडावे अवघे जन. जे आपल्याला आहे ते दुसऱ्याला सांगायचं, मोकळ्या मनानं सांगायचं, पवित्र मनानं सांगायचं. कोणाचा आवाज चांगला असते, कोणाला धिरडे येतात, कोणाला इडली येते, सगळे सारखे नसतात, नाही का? म्हणून आपण आपल्या मालकाचं जे आहे ते जसं चालू दिलं पाहिजे, पवित्र मनानं भक्ती केली पाहिजे, पवित्र मनानं आनंद मालकाचं नामस्मरण केलं पाहिजे. नामस्मरण करायला आयुष्य कमी पडते, लक्षात ठेवा. भयंकर साधू नामजप करणारे होते, दत्ताचे भक्त होते आणि भयंकर नामजप केला आणि आयुष्य कमी पडलं, त्यांना देह ठेवायची वेळ आली आणि शिष्यांना सांगितलं की हे शिष्य हो, माझं आयुष्य संपलंय, मी आता मरणार आहे, मी मरणार आहे, माझं आयुष्य संपलंय, मी दुसऱ्या आयुष्यात, मी जसं म्हटलं आता येरझारा चुकवायच्यात, पण येरझारा संताची येरझार चुकली नाही. त्या संताला नामस्मरण कराय त्याचं जीवन कमी पडलं, म्हणून ते संत मरून गेले. आणि शिष्याला सांगितलं की मी गेल्यानंतर नाही का माझा जन्म डुकराच्या पोटी होणार आहे. का म्हणून? मग शिष्य म्हणले, तुम्ही एवढं पुण्य तर केलं, तुम्ही आमचे गुरु, तुम्ही आमचे महाराज, तुम्ही आमचे संत, तुम्ही आनंद संप्रदायी आणि तुम्हाला डुकराचा जन्म कसा काय आला? तर महाराज म्हणले, मी नामस्मरण खूप केलं, मी संसार सुद्धा केला नाही, माझं जीवन 60-70 हजार वर्ष वाचलो मी, परंतु माझं आयुष्य कमी पडलं आणि वेळ आल्यावर तर जावंच लागणार आहे. संत असले तरी काय झालं? माझं पहिलं खूप पाप होतं म्हणले, ते पाप माझ्या नामस्मरणानं धुतलं गेलं, पण पुण्य वाढायचं राहिलं, पुण्य वाढायचं राहिलं, म्हणून पाप तर धुतलं, थोडं पाप शिल्लक राहिलं, म्हणून मला डुकराची योनी मिळणार आहे, मी डुक्कर होणार आहे रे, आणि मला तुम्ही 10 दिवसाच्या आत जीव मारून टाका. मग शिष्य म्हणले, तुम्हाला जीव कसं माराव गुरु महाराज, तुम्ही आमचे गुरु आणि तुम्ही दुसरा जन्म घ्याले, एवढं पाप आम्ही भोगनत बापा. नाही नाही म्हणले, माझी आज्ञा आहे, मला जीव मारा. तुम्ही जर मला जीव मारलं, डुकराच्या जन्माला गेल्या, तर माझा खूप फायदा होणार आहे, म्हणून तुम्हाला पाप लागणार नाही. मग एक शिष्य हुशार होता या ताईसारखा, तर म्हणला, महाराज तुम्ही डुकराच्या जन्माला आलेले आम्ही कसं ओळखावं? डुकरं 9-10 लेकरं घेऊन डुकरीन राहते, कुठं कुठं राहते आपल्याला माहित आहे. तर म्हणला, माझ्या आईच्या इथं अशी चंद्राच्या कोरीसारखी खून राहील आणि माझ्या पण कपाळावर चंद्राच्या कोरीसारखी खून राहील. चंद्राच्या कोरीसारखी खून का आहे? अर्धी मातृकेची ते बिंदूला आहे. अर्ध मातृकार ओमकार जे म्हणतो ते, ती फक्त खून मी घेऊन दुसऱ्या जन्माला येणार नाही. माझं पाप इथं पुण्य संपलं, एवढं नामस्मरण करून संपलं. तर मग लोक शोधायले शिष्य मंडळी, या बेसरमीच्या झाडात डुकरीन आहे का, तिकडल्या जागेवर आहे का? तशा खुनाचं डुकराचं पिल्लू भेटलं नाही, डुकरीन भेटले नाही. 10 दिवसानंतर एका शिष्याला दिसलं, दुसऱ्याला दोघा तिघाला काठी घेऊन बोलवलं आणि हे हे पिल्लू आहे आणि हे हे त्याची माय आहे, हेच आपले गुरु महाराज आहेत. परवानगी दिली आणि काठ्या दोन तीन मारल्या तर हे डुकराचं पिल्लू म्हणजे गुरु महाराज मरतील म्हणून काठी उजारली, सगळ्यानं घेरात घेतलं की त्या डुकराचा आवाज आला की थांबा, वरच्या वरीच काठ्या थांबला. डुक्कर म्हणलं, थांबा, मला मारू नका. याचं कारण ऐका नीट. डुक्कर म्हणलं की आता माझी वेळ संपली, मी पवित्र राहिलो नाही, मी डुकरिणीच्या, गुरु महाराज म्हणले, डुकरिणीच्या पोटाला जरी मी गेलो तरी 10 दिवस तिचं दूध पिऊन पवित्र होतो. आता मात्र मी माझ्या आहाराला लागलो, आता मला तुम्ही मारू नका. आता माझा जीव बाटला आणि आता माझी वासना माझ्या खऱ्या आहारावर गेली. म्हणून बघा, साधू संत असून आयुष्य कमी पडतंय, तर आपण म्हणतो कराईल गुरु.
आताच कुठं म्हातारे झालो? मग कोण्या शास्त्रामध्ये नियम आहे की म्हातारं झाल्यावरच गुरु करावं, नामस्मरण करावं? असं कोणत्याही शास्त्रामध्ये लिहून नाही. म्हणून गुरु 10 वर्षाचं लेकरू झालं की बिनफिकीर गुरु करून द्या, काही टेन्शन घेऊ नका. काय टेन्शन आहे? मोठमोठ्या कामाचं आपण टेन्शन घेत नाही. जवळ 5 पैसा नाही तरी प्लॉट घ्यायला निघतो. हे सोयरा मोठे लोक आहे, देईल काही, आपण सोनं नाणं मोडून करू काही, नाही का? मोठी हिंमत बांधतो आणि गुरु करायला एवढी काय हिंमत पाहिजे, नाही का? म्हणून गुरु करायला एवढा काही विचार करू नका. आपण करा, आपल्या लेकराला गुरु करून द्या. बिनफिकीर नाम शिकवा, लेकराला नाम घ्यायला लावा, लेकराच्या पुढच्या पिढीची सुधारणा होईल. आपण किती दिवसाचे? लेकराला शास्त्राची माहिती सांगा, लेकराला शास्त्र वाचायला सांगा. बाबा रे, या या धर्माचं हे हे शास्त्र, हे हे सिद्धांत, या सिद्धांतामध्ये हे आहे आणि ते सिद्धांत आपण 1 लाखाचं बंडल जपून ठेवतो, तसे आपल्या घरामध्ये आनंद संप्रदायाचे सिद्धांत असतील, कोणत्याही पोथ्या पुराणा असतील, ते जपून ठेवा, त्याला कवर लावून ठेवा, नीट करून ठेवा. फाटकं तुटकं असेल तर भगव्या वस्त्रामध्ये बांधून व्यवस्थित ठेवा, जेणेकरून आपले संस्कार दिलेले आपल्या मुलावर, सुनावर, नातवंडावर आहेत, ते आपल्या माघाऱ्या उचलून शास्त्र उकलून वाचतील आणि काही ना काही भक्तीला लागतील, नाही का? अशा प्रकारे आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि एक मी महिला आहे म्हणून तुम्हाला महिलांना मी सांगत आहे की महिलेपासून घर सुधारते, महिलेपासून कुटुंब सुधारते, महिलेपासून वेटाळ सुधारते, महिलेपासून गाव सुधारते, महिलेपासून तालुका सुधारते, जिल्हा सुधारते आणि देशही सुधारते, एका महिलेपासून. मग एक महिला कशी? ही महिला यांच्या घरातली, नाही का? या ताईने माझ्या लक्षात घेतलं की चला बा, आपल्यापासून सगळं सुधारणार आहे. या ताईने, हे वेगळं घर यांचं, यांनी लक्षात घेतलं की आपल्यापासून सगळं सुधारणार आहे. भांडण तंट्यात सुनेचे दोष, सासूचे दोष काढण्यात काही होणार नाही. आणि माणसांचंही तसं, बाप लेकाचं चंद्र सूर्यासारखं नातं असू देऊ नका. बाप लेकाला सांगते मी की जेव्हा चंद्र उगवतो तेव्हा सूर्य गायब होतो आणि सूर्य उगवतो तेव्हा चंद्र गायब होतो. घरात बाप आला की पोरग गायब, पोरग घरात आलं की बाप गायब. एका जागी बसून जेवलं पाहिजे, एका जागी बसून चर्चा केली पाहिजे, मित्रा मित्रासारखं मुलानं बापानं राहिलं पाहिजे आणि मैत्रिणीसारखं सासूनं सुनानं राहिलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल लेकीनं, ती लेक कोणाची तरी सूनच होणार आहे ना आपली. मग त्याही सुनानं सासून मैत्रिणीसारखं, दोघी तर कोणाला चुकत नाही. आता प्रवचन संपत आलंय, प्रवचनाची वेळ संपत आलेली आहे. शेवटचा एकच दृष्टांत देते, ते कामाचा देते. नाही तर तुम्ही म्हणाल, कोणी म्हणो काही म्हणो, फक्त कीर्तनकार प्रवचनकाराचं जनजागृती करायचं काम असते. आणि जनजागृती सरळ जरा ज्ञानच सांगत बसलं तर माना टाकतात, बोर होतात, एकमेकीला बोलतात. म्हणून उदाहरण द्यावं लागते, दृष्टांत द्यावा लागते. शेवटचा दृष्टांत सांगते आणि माझ्या प्रवचनाला विराम देते. एक सासा सुना होत्या आणि लाडकी लेक होती. लाडकी जशी बहीण सरकारनं, ती लाडकी बहीणही होती, लाडकी लेकही होती. असू द्या, बापाची लाडकी होती, पण ते बाप खूपच चांगला होता. माय थोडीशी होती, रात्री 11 वाजेपर्यंत फोनवर लेकीला बोलायची. बाप म्हणायचा, "अगं बाई, तिला झोपू दे, तिला कामं करू दे, बस करणं, जास्त बोलण्यानं काय होते?" म्हणून लेकीच्या मायांनो, लेक संसारामध्ये चांगली नांदत आहे, फोन झालेत, फोनवर बोला, बोलू नका असं नाही, पण कमी प्रमाणात बोला आणि जरा चांगलं कानात सांगा तिच्या, जेणेकरून ती तिच्या घरी चांगली राहिली पाहिजे. सासू सासऱ्याला, नंदला, देराला, पुतण्याला, पुतणीला त्रास दिला नाही पाहिजे. आणि तुमच्या घरात जी सून येईल, तिची आई पण तिला तशी सांगल, जरा भ्या, जरा भीती बाळगा. म्हणून आपल्या लेकीला चांगलं सांगा, आपल्या लेकीवर प्रेम करा, मया करा, दया करा, 5000ची साडी घ्या, पण घरात मात्र तिला चांगले वागण्यासाठी संस्कार नक्की द्या. एक लग्न होऊन लाडकी लेक सासरी गेली, नीट लक्ष द्या माझ्याकडे. <clears throat> आणि कदाचित आपली भेट आता केव्हा होते काय नाही. सासरी गेली मुलगी, माय म्हणायली की सासू लई खराब आहे हो, हिला काही सांगा बरं. सासरा बरा आहे, सगळे बरे, आता सासूच भुनभुन लावती. मया लेकीला लाडकी एवढी लेक. बाप म्हणला, "आहो, चार दिवस राहते बाई, त्या बाईनं कसे दिवस काढलेत मला माहित आहे. मग तिनं काढले असतील, मला काय देणं घेणं?" तिनं एवढं वावर कमीलंय, 10 एकर वावर कमीलंय, तिच्यापाशी 1 एकर नव्हतं. मग तुम्ही 10 एकर वावरावरच मला दिलं ना, मला तिनं कमीलंय, कोण कमीलंय, मला देणं घेणं नाही, मला घनघन लावती, मला तेल भाजीला लई टाकू देत नाही, अमुक टाकू देत नाही, तमुक टाकू देत नाही, आतापासून गरानं लावती, गुरु कर म्हणती, असं कर म्हणती. म्या सासू मरायचं औषध द्या बाबा म्हणली, मी सुखानं नांदते, तुम्ही काही करा. सासरा बरा आहे, त्याचं काही नाही, सगळे बरे आहात, नवरा तर लईच चांगला आहे, कारण माझंच ऐकते.
आपलं ऐकलं की नवरा चांगला आणि माईचं ऐकलं की नवरा चांगला नाही, नाही का? आणि माईनं बी लेक ऐकतंय म्हणून फायदा घेऊ नये, माईनंही चांगलं सांगावं. ऐकतंय म्हणून त्याचा फायदा घेतला आणि काही सांगलं आणि बायकोबद्दल लावून दिलं तर होणार नाही. ह्या गोष्टी सांगायच्या नाहीत, पण जनजागृती करायची. आधी स्वतःला सुधारायचं, आधी कुटुंब सुधारायचं आणि मग माळ ओढायची, नाही तर मांजराच्या गळ्यात माळ पडू नये, नाही का? ऐकून घ्या. बापाला म्हणली, बाबा मला सासू मरायचं औषध द्या. बाप सांप्रदायिक होता, बाप कीर्तनकार होता, बिचारा देवदेव करायचा प्रामाणिकपणे. आणि म्हणला, बाई काही घोर नाही, मी तुला एक अंगारा देतो म्हणला. अंगारा देतो म्हणला, पुडीत बांधून आणि रोज तिच्या जेवणामध्ये अंगारा टाकायचा म्हणला. 6 महिन्यात तर काटा निघते म्हणला. पुन्हा बापानं अंगारा दिला, खुश होऊन नांदायला गेली. माईला सांगलं, माई म्हणली, जरा मारायचं म्हणल्यावर पापच लागल ग. आई काही नाही, आई म्हणली, मला ती नेली की मला मी सुखानं नांदते, प्रॉब्लेम हिचाच आहे म्हणली. अंगारा रोज द्याली सोय, मात्र बाप म्हणला, अंगाऱ्याबरोबर तू तिची सोय करायची, जेवायला ताट वाढायचं, आई या म्हणायचं, आई जेवा म्हणायचं, आंघोळ करा म्हणायचं, आई काऊन अंग टाकलं, ताप आला काय, तिची भरपूर सोय करायची. 6 महिन्यात म्हणला तिची एवढी माया करायची तू, तर तुला अंगारा देतो. मग अंगारा जेवणात टाकणं सुरू, तिची सोय करणं सुरू, तिच्यावर प्रेम करणं सुरू. सासूबाई आई, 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 सासूबाई म्हणा की आई म्हणा, पण आईसारखं प्रेम करायचं शिका. मुळातलं लागत नाही, रक्त वेगळं असतंय, प्रयत्न करावं लागतंय, नाही का? आई आई मग म्हणली, बाबाला फोन केला 15 दिवसानं, बाबा फरक पडला का? नाही बाबा, आई तर खाऊन तर लईच नळ नळ दिसायली म्हणली. आई बाई मरण म्हणला थांब, मरण म्हणला थांब, तू सोय बंद करू नको, सोय ठेव, प्रेम कर तिच्यावर. लुगडं नेऊन द्यायचं, आंघोळीला पाणी टाकायचं, जेवा खावा म्हणायचं, नाही का? सुरू केलं तिनं. मग ती तिच्यावर सुरू प्रेम करायली, सुनावर आली, बाई तू जेवण घे ना माय, किती वेळ काम करती, भूक लागली असेल ना, मी जेवते तूही जेवते, आपण दोघी मिळून. जे दोघीत प्रेम वाढलं का विचारूच नका. पुन्हा महिन्याभरानं, 1.5 महिन्यानं फोन केला, बाबा जराशी चिमली नाही. आई काही घोर नाही म्हणला, 6 महिने भरायचे 2 तर महिने झाले, तू सुरू ठेव म्हणला. असं करत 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 6 महिने झाले. सून एवढं प्रेम करू लागली सासूवर आणि सासूही सुनावर प्रेम करू लागली. मग बापाला म्हणली, बाबा 6 महिने झाले म्हणली, मेली नाही. आई बाई मरल. नाही बाबा, मरू देऊ नका, माई सासू लई चांगली.
बाप म्हणला, तुया प्रेम केलं तिच्यावर म्हणून ती चांगली न तिने उलट तुझ्यावर प्रेम केलं, दोघी एकमेकीला जीव लावायल्या म्हणून दोघी चांगल्या. हा माय माऊल्या हो, तुमच्यातले द्वेष काढा. तुम्ही दोघी चांगल्या, तुम्ही कुठं वाईट हा? ते अंगारा बिंगारा औषध काय नव्हतं, चुलीतलं घेतलं मी, ते राखोड जर असन तुला पुडीत बांधून दिलं, मला माहित होतं म्हणला. प्रेमानं सगळं नीट होतंय, प्रेमानं देव भेटतंय. भक्तीत प्रेम पाहिजे, सासा सुनात प्रेम पाहिजे, माय लेकीत प्रेम पाहिजे, माय लेकात प्रेम पाहिजे, बाप लेकात प्रेम पाहिजे, सासरा सुनत प्रेम पाहिजे, आज्या नातवंडात प्रेम पाहिजे आणि भक्तीमध्ये सुद्धा प्रेम पाहिजे. प्रेम म्हणजे आपल्या भाषेत जीव लावणे, दुसरं काय? जीव लावा, सासूला जीव लावा. माय माऊल्या हो, या मंडपात आजच मनातल्या मनात शपथ घ्या की मी माझ्या सासूचा द्वेष जरी करत असेल तरी मी 50% का होईना प्रेम लावील. आणि सासाय शपथ घ्या, मी माझ्या सुनावर प्रेम लावील. याच ठिकाणी मी या प्रवचनाला विराम देत आहे. अशा प्रकारे प्रवचन संपलं आणि